सुर लाल चढ़ायो अच्छा गज मुख को दोन दिल लाल विराजे सुत हर को हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को महिमा कहे न जाए लागत हूँ पद को जय देव जय देव जय जय जी, जी गणराज विद्या सुखदाता कन्या कुमारो दर्शन मेरा राम नगम भाव भगति से कोई शरणागत आवे संतति संपती सब ही भरपूर पावे ऐसे तुम महाराज मो अति भावे गो सावी नंदन निच दिन गुण गावे जय देव जय देव, देव। गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो पनवेलचा महागणपती गेली चौदा वर्ष कांतीलाल प्रतिष्ठान आयोजित करत आहे पनवेलकरांच्या भक्तीचा सेवेचं हे प्रतीक आहे आणि दरवर्षी भाविकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आमचा प्रयास असतो पनवेलचा महागणपती मुला चौसष्ट काळांचा अधिपती मुलादार चक्राचा स्वामी आणि ही विद्येची देवता आहे बुद्धिमत्ता त्या ज्या भगवंताने आपल्याला अर्पण केली ज्या भगवंताने आपल्याला दान दिली त्या बुद्धीच्या साहाय्यानं या जगाचा या विश्वाचं कल्याण व्हावं ही संत ज्ञानेश्वर माऊलींची जी पूजा अर्ची आहे त्यांची जी इच्छा आहे हे विश्वची माझे घर हे तत्त्व आहे हे सामाजिक तत्त्व त्यांनी प्रस्थापित केलं त्यानंतर अलीकडच्या काळात लोकमान्य टिलक असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील की ज्याने समाज एकत्र व्हावं है। समाज उपयोगी काही उपक्रम राबवले त्यातील गणेशोत्सव हा एक उपक्रम आहे समाजाला एक आध्यात्मिक अधिष्ठान देताना सामाजिक क्रांती आणि आध्यात्मिक क्रांती याची सांगड घातली तर त्याचं एक कळस म्हणून राज्यक्रांती होते आणि राज्यक्रांती झाल्याशिवाय लोकशाही पोषक होत नाही आणि या लोकशाहीच्या पोषकाचा जो आत्मा आहे जो गाभा आहे तो अध्यात्मतेचा आहे समानतेचा आहे एकात्मतेचा आहे आणि ही समानता समाजामध्ये प्रस्थापित व्हावे विस्तारित व्हावे रुजावी म्हणून हे गणेशोत्सव साजरे केले जातात त्याचाच एक भाग म्हणून पडवेलमध्ये मध्ये भव्य दिव्य स्वरूपात आपण गणेशोत्सव साजरा करतो गेली चौदा वर्ष अफाट गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते पुणे मुंबईचा उत्सव सोळा या ठिकाणी लोक अडू उठत आहेत रात्री प्रचंड रांगा लागत आहे दिवसा रांगा लागत आहे या ठिकाणी आपण पाहिलं तर यावर्षी श्रीकृष्णाचा हा देखावा आहे भगवंत श्रीकृष्णाने सुदर्शन आती घेतलंय ज्या ज्या वेळी धर्माला ग्लानी येते त्या त्यावेळी भगवंत होतो पूर्ण प्रकट होतो प्रकटतो अवतार आणि पूर्ण अवतार हे भगवंताचे दोन रूप आहे जेव्हा धर्माला ग्लानी येते आणि संत सज्जन संकटात येतात त्यांचं रक्षण करणारे यदा यदा यमशिन भवती भारत अभ्योस्थान अधर्मश अदात्मान तुझ्या हे जे भगवंताचं वचन आहे ते वचन पूर्ण करण्यासाठी साधू संत सज्जनांच्या सत्याच्या मार्गावर असणाऱ्या लोकांच्या रक्षणासाठी हा भगवंत प्रकट तो जो भगवंत पनवेलच्या महागणपतीच्या रूपानं तुम्हाला प्रकटताना दिसत आहे या ठिकाणी एक भक्तीची सेवेची अनुभवती तुम्हाला मिळेल पण आल्यानंतर सभागृहात आल्यानंतर हा श्रीकृष्णाचा महान अतिशय दिव्य प्रमाणात भव्य प्रमाणात साडेसात हजार स्क्वेअर फूटमध्ये तुम्हाला दिसेल आणि रोषणाई दिसेल नुसता हा रोषणाईचाही सुद्धा सण आहे हा तेजाचा सण आहे हे तेजाब जे आहे हे भक्तीचं सेवेचं आपुलकीचं प्रेमाचं आणि समृद्धीचं एक तेजाब जे आपन आपण आहे ते भगवंताच्या चरणी अर्पण केलेलं आहे आणि त्याच्या चरणाच्या उजव्या नखीतून उजव्या ग्रंथ्यातून आपली जी नाल जोडली जाते प्रत्येक व्यक्तीशी ती नाल जोडण्याचं काम आपण या प्रवेश त्या ठिकाणी करतो आहे प्रवेशद्वारावर सुद्धा आपण भगवंताचं सुदर्शन सोडणारं हात दर्शवला आहे प्रत्येकाला भगवंतानी मामेक्कम शरण रजत प्रत्येकाने मला शरण या असं भगवंत श्रीकृष्ण सांगतात त्याप्रमाणे हा सगळा देखावा केलाय लोकांना आवडतो आणि सगळ्यांचं प्रेम मिळते पनवेलकरांची एक अस्तित्व झालं आहे पनवेलकरांना एक नवीन अस्तित्व आणि पनवेलकरांची नवीन ओळख म्हणजे पनवेलचा महागणपती या पनवेलच्या महागणपतीची ओळख आता विश्वामध्ये जातोय परदेशात जातात काही परदेशी नागरिक येत आहेत तेही सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत आहेत आणि एकंदर आपण पाहतो की पनवेलता महागणपती आता प्रत्येकाच्या हृदयस्थानी विराजमान झालेला आहे जय गणेश